नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आशा अकॅडमी स्वागत आहे. बघा, आजपासून आपली अल्टिमेट English Grammar ही बॅच येते, त्याच्यामध्ये 70 व्हिडिओ येणार आहे 70 दिवसामध्ये. तर त्या बॅचच्या माहितीसाठी मी हा एक व्हिडिओ तयार करत आहे. मी छोटंसं ब्रीफ इन्फॉर्मेशन सुरुवातीला सांगतो. बघा, कोर्सची व्हॅलिडिटी 6 महिने राहील. तुम्ही ज्या पण दिवशी परचेस करणार तिथून 6 महिन्यापर्यंत तुम्हाला व्हिडिओ दिसतील. वॉच टाईम, एका व्हिडिओचा वॉच टाईम 3 वेळेस राहील, म्हणजे 70 व्हिडिओ आहेत आणि 6 महिन्यामध्ये 180 दिवस आहेत. समजा 180 दिवसात तुम्ही ते 70 व्हिडिओ 3 वेळेस बघू शकता. फीज 581 रुपये राहील. 581 रुपये फी राहील. 581मध्ये ग्रामर कव्हर केलं जाईल. वोकॅब्युलरीसाठी वेगळी बॅच आहे. तर बघा, जी वोकॅबची बॅच आहे तिची फीज 799 रुपये. त्याचं कारण असं आहे, त्या बॅच घेतल्यासोबतच मी पुस्तक पण तुम्हाला घरपोच पाठवतोय. ग्रामरच्या पुस्तकाचं काम बाकी आहे, म्हणजे अजून काम चालू आहे, 1 ते 1.5 महिना लागेल त्याला. त्यामुळे ह्या बॅचमध्ये काही पुस्तक नाही आहे म्हणून फी पण मी कमी करून टाकलेली आहे. 581 रुपयात तुम्हाला ग्रामर सर्व शिकायला मिळेल. जर तुम्हाला बॅच संबंधी कोणतीही अडचण असली तुम्ही ह्या नंबरवर कॉल करू शकता. म्हणजे तुम्हाला ॲप्लिकेशन संबंधी काही अडचण आहे किंवा बॅच संबंधी काही अडचण आहे तर तुम्ही यावर मेसेज करू शकता. आणि हा जो नंबर आहे म्हणजे तुम्ही कॉल पण करू शकता. आणि हा जो नंबर आहे हा माझा पर्सनल म्हणजे नंबर आहे, तर तुम्ही याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करू शकता, कारण त्याचा कॉलिंग बंद असते. मग तुम्ही याच्यावर व्हॉट्सअप मेसेज तुमच्या अभ्यासासंबंधीच्या गोष्टीसाठी करू शकता. ही एक बेसिक इन्फॉर्मेशन होती. बघा, ह्या बॅचमध्ये पुस्तक दिलं जाणार नाही, तुम्हाला पुस्तक बाहेरून घ्यावं लागेल, कारण अजून 1 ते 1.5 महिना लागणार आहे पुस्तक यायला. दुसरी गोष्ट अशी आहे की एक महत्त्वाची सूचना सांगायची होती. माझ्या जे मागच्या बॅचेस होत्या त्याच्यामध्ये ना मी ज्या PPTजवर मी शिकवतो त्या PPTज मी प्रिंट करायला द्यायचो. फक्त या बॅचला मी PPT देणार नाही. त्याचं कारण असं आहे, म्हणजे PPT तुम्हाला वाचता येईल, तुम्हाला डाउनलोड करता येईल ॲपमध्ये, त्याच्यावरून तुम्ही हाताने नोट्स पण काढू शकता वहीमध्ये, फक्त त्याची झेरॉक्स काढता येणार नाही. त्याचं कारण असं आहे, त्याच PPTचं रूपांतर पुस्तकामध्ये केलं जाणार आहे. मग तुम्हाला नंतर त्या पुस्तकामध्ये ते सर्व गोष्टी मिळून जातील. आणि एक म्हणजे जर समजा आपले 70 व्हिडिओ येणार आहे तर 70 व्हिडिओमध्ये जेवढ्या PPT राहतील, जर तुम्ही त्यांच्या स्लाईडचा हिशोब केला तर जवळपास 2,500-3,000 स्लाईड मी शिकवेल. तेवढ्या प्रिंट मारल्या तर तुम्हाला 1,500-2,000 रुपये लागून जातील. त्यापेक्षा तुम्ही काय म्हणता 150 रुपयाचं पुस्तक घेतलेलं कधीही सोयीस्कर राहील. त्यामुळे 1-1.5 महिना वाट बघा. तुम्हाला जर हाताने लिहायचे नोट्स तर तुम्ही वही हाताने लिहू शकतात, नाही तर मग तुम्हाला पुस्तक तर येऊनच जाईल 1-1.5 महिन्यामध्ये आपलं मार्केटमध्ये. बस एवढी बेसिक महत्त्वाची इन्फॉर्मेशन द्यायची होती. आता आपण आपल्या कोर्सबद्दल बोलू की कोर्समध्ये शिकवलं काय जाईल. बघा, कोर्समध्ये 70 लेक्चरमध्ये मी एवढे टॉपिक शिकवणार आहे. मी तुम्हाला ब्रीफमध्ये सांगतो. सुरुवातीचे 10 लेक्चर आपला बेसिक्स ऑफ इंग्लिश ग्रामरवर शिकवले जातील. त्याच्यामध्ये आपण आर्टिकलचं बेसिक शिकू, त्यानंतर आपण पार्ट्स ऑफ स्पीचचं बेसिक शिकू, त्यानंतर आपण सेंटेन्सचं बेसिक शिकू, ज्याच्यावर आयोगाने भरपूर प्रश्न विचारले आहेत. मग पहिले 10 लेक्चर आपल्याला त्याच्यावरच जातील, त्याच्यावरचे आपल्याला आयोगाचे सर्व प्रश्न पण बघायचे आहेत. दुसरं एकदम महत्त्वाचं चॅप्टर आहे सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट. सर्वात जास्त प्रश्न आयोगाने याच्यावरच विचारले आहेत. त्याच्या आपल्याला 9 लेक्चर लागणार आहे, जवळपास आपल्याला 50 ते 60 रूल्स त्यामध्ये शिकायचे आहेत. तिसरा टॉपिक राहील टेन्स. टेन्स फार महत्त्वाचं आहे इंग्लिश बोलण्यासाठी पण आणि परीक्षेसाठी पण. त्यामुळे टेन्सचे आपल्याला 7 लेक्चर घ्यायचे.
पुढचं चॅप्टर आहे व्हॉइस, ज्याच्यावर दरवर्षी आयोग प्रश्न विचारतं. त्याच्यानंतर पुढचं चॅप्टर आहे कंडिशनल्स, हे पण एकदम सोपं चॅप्टर आहे आणि हा फुकटचा मार्क्स आहे आपल्यासाठी, ते आपल्याला शिकायचं आहे. त्यानंतर पुढचं चॅप्टर आहे आर्टिकल, ज्याच्या आपल्याला अजून 2 लेक्चर लागतील. त्यानंतर आपल्याला प्रत्येक पार्ट्स ऑफ स्पीचचे 2-2 व्हिडिओ लागतील. जसं नाऊनवर 2 व्हिडिओ येतील, प्रोनाऊनवर 2 व्हिडिओ येतील, ॲडजेक्टिव्हवर 2 व्हिडिओ येतील. ॲडजेक्टिव्ह झाल्यावर लगेच आपण डिग्री ऑफ कम्पॅरिझन शिकून घेऊ, कारण ते ॲडजेक्टिव्हशी निगडीत आहे, त्याचे 2-3 व्हिडिओ येतील. त्यानंतर वरचं एक व्हिडिओ येईल. त्यानंतर मॉडल ऑक्झिलरी जो की वरचाच पार्ट आहे, त्याचे 2 व्हिडिओ येतील. त्यानंतर मूड्स आपण वरचाच पार्ट आहे, त्याचा एक स्पेशल व्हिडिओ येईल. त्यानंतर ॲडवर्बचे 2 व्हिडिओ येतील. त्यानंतर प्रिपोजिशनचे 3 व्हिडिओ येतील. त्यानंतर कंजंक्शनचे 3 व्हिडिओ येतील. क्लॉज हा एकदमच महत्त्वाचा टॉपिक आहे जो की कंजंक्शनला लागू नये, त्याचे अजून वेगळे 2 व्हिडिओ येतील. त्यानंतर इंटरजेक्शन हा छोटासा टॉपिक आहे ज्याच्यावर आयोगाने आतापर्यंत एकच प्रश्न विचारला आहे, त्याच्यावर एक व्हिडिओ येईल. त्यानंतर पार्ट्स ऑफ स्पीच, आता बघा आपण 8 पार्ट्स ऑफ स्पीच शिकलोय शब्दाच्या जाती, त्यांच्यामध्ये काय कन्फ्युजन असतं आणि आयोगाने त्याच्यावर प्रश्न विचारायला सुरुवात केली आता की एकच शब्द वेगवेगळ्या पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये वापरला जातो, त्याच्यासाठी आपल्याला 2 लेक्चर घ्यायचे स्पेशल. त्यानंतर आपल्याला पंक्च्युएशन एक महत्त्वाचा टॉपिक आहे, त्याच्यावर एक व्हिडिओ घ्यायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन टॅग हा छोटासा टॉपिक आहे पण एकदम महत्त्वाचा आहे, त्याच्यावर एक व्हिडिओ येईल. डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच नरेशन याच्यावर 3 व्हिडिओ येतील. सेंटेन्स टाईपवर एक व्हिडिओ येईल. सेंटेन्स ट्रान्सफॉर्मेशनचे 3 वेगळे प्रकार मी शिकवतो, त्याच्या प्रत्येकाचा एक एक व्हिडिओ येईल. फिगर ऑफ स्पीचचा एक व्हिडिओ येईल, ज्याच्यावर जनरली आयोग प्रश्न विचारतच नाही, पण सरळ सेवेला एखादा प्रश्न येऊ शकतो म्हणून त्याचा एक व्हिडिओ येईल. आणि शेवटचा एक टॉपिक पॅराजंबल, जो की सरळ सेवा TCS यांच्यासाठी कामाचा आहे, आयोगाने MPSC यावर काही प्रश्न विचारले नाही, त्याचा एक व्हिडिओ येईल. अशा आपले 70 व्हिडिओचं डिस्ट्रीब्युशन राहील, म्हणजे तुम्हाला याच क्रमाने शिकवलं जाईल आणि एवढे 70 व्हिडिओमध्ये आपला सिलेबस व्यवस्थितपणे कंप्लीट होईल. बघा शिकवताना काय काय तुम्हाला मिळेल. पहिले तुम्ही तुम्हाला कन्सेप्ट शिकवेल आपल्या मराठी भाषेमध्ये, बरोबर. त्यानंतर रूल शिकवेल ज्याच्यावर आयोगाने प्रश्न विचारलेत. आणि तिसरं महत्त्वाची गोष्ट क्वेश्चन सॉल्व्हिंग टेक्निक शिकवेल. म्हणजे जर समजा पेपरमध्ये आपल्याकडे 1 तास असतो, मराठी इंग्लिशचा पेपर असतो, त्यामध्ये तुम्ही समजा अर्धा वेळ तुम्ही मराठी दिला तर 30 मिनिटामध्ये 50 क्वेश्चन सोडायचे तुम्हाला इंग्लिशचे. एवढ्या कमी वेळेमध्ये आपलं प्रत्येकच रूल लक्षात राहत नाही, प्रत्येकच कन्सेप्ट लक्षात राहत नाही. मग अशा वेळेस प्रश्न पाहून त्याच्यावर लॉजिक लावून उत्तर काढता येणं फार महत्त्वाचं आहे, ते मी तुम्हाला शिकवेल बॅचमध्ये. त्यानंतर प्रॅक्टिससाठी बघा, मागची जी बॅच होती त्याच्यामध्ये मी प्रॅक्टिससाठी कमी उदाहरणं द्यायचो, यास मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रॅक्टिससाठी 10 उदाहरणं देणार आहे आणि कॉमन एररचे 10 उदाहरण देणार आहे. प्रॅक्टिसमध्ये कसं तुम्हाला मी जे शिकवलंय ते तुम्हाला तिथे नॉलेज अप्लाय करायचं आहे, जसं आपण 10वी 12वी करायचो नाही का, पेपर लिहायचो तसं. आणि कॉमन एरर्समध्ये काय राहील माहिती का, मी तुम्हाला 10 वाक्य दिले राहतील जो टॉपिक शिकवलाय त्याच्यावर, आणि त्याच्यामध्ये चुका केलेल्या असेल तुम्हाला ते एरर शोधायचे राहतील. म्हणजे पेपरमध्ये जेव्हा प्रश्न येईल तेव्हा तुम्हाला बरोबर लक्षात येईल की या वाक्यामध्ये आर्टिकल चुकवलंय किंवा या वाक्यामध्ये क्रियापद चुकवलंय, कारण तुम्ही तसे जवळपास 700 कॉमन एररचे प्रश्न सोडवले जातील आपण आपल्या व्हिडिओमध्ये. आणि शेवटी मी तुम्हाला सांगितलं जे की जर समजा एखादा प्रश्न आउट ऑफ the बॉक्सच येऊन गेला, तुमचं डोकं चालत नाही, तुम्ही एकदम कन्फ्यूज होऊन गेले, तर तुम्हाला ते तुक्का लावण्याचं पण मी शिकवेल की जर नाहीच येते तर कसा अंदाजे गोल करायचा, केस कसं करायचं हे पण मी तुम्हाला शिकवेल. लक्षात राहू द्या, मी शिकवताना कसं शिकवेल माहिती का, जर समजा मी एखादा नियम शिकवला, असं समजू आपण सब्जेक्ट ॲग्रीमेंटमध्ये मेनी या शब्दाचा एक नियम आहे, याचे 3 रूल्स आहेत, पण मी समजा एक सांगतोय. मी हा रूल शिकवेल, लगेच त्याच्यावरची एक्झाम्पल घेईल आणि त्या एक्झाम्पल नंतर लगेच त्याच्यावर आयोगाने विचारलेले PYQ घेईल. 2011 पासून तर 2023 पर्यंत जेवढे पण आयोगाने प्रश्न विचारले असतील या रूलवर, ते सर्वच्या सर्व मी तिथे सॉल्व्ह करून घेईल. म्हणजे तुम्हाला समजेल की हा रूल किती महत्त्वाचा आहे आणि याच्यावर आयोगाने प्रश्न कसे विचारले. मग लगेच तिथे आपण PYQ solve करून घेऊ. आता मी तुम्हाला इथे थोडंसं सांगितलं कागदावर, फक्त मी तुम्हाला समजून सांगतो एक शॉर्ट 1-2 मिनिटामध्ये की माझी शिकवण्याची पद्धत कशी राहील. मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला मी कन्सेप्ट शिकवेल आपल्या मराठी भाषेमध्ये, कारण जितकं आपल्याला अंडरस्टँडिंग होईल, जितकं आपलं बेसिक पक्कं राहील, जितकं आपल्याला गोष्ट समजलेली राहील, तितकं आपल्याला पेपरमध्ये जास्त फायदा होईल. नुसतंच रूल्स पाठ करून माणूस पास होत नाही, आपल्याला त्या गोष्टी समजलेल्या पण पाहिजे. मग पहिले आपण कन्सेप्ट आपल्या भाषेमध्ये शिकू, म्हणजे मराठीमध्ये शिकू. जसं मी तुम्हाला एक सोपं उदाहरण सांगतो. असं समज मी शिकवताना असं शिकवतो की तुम्हाला काहीच माहीत नाही, म्हणजे तुम्हाला समजा तुम्ही 3 मेन्स पण दिले असतील तरी मला मी शिकवताना असं शिकवतो की तुम्हाला काहीच माहीत नाही, म्हणजे मी एकदम बेसिकपासून सुरुवात करतो आणि मग आयोगाच्या लेवलपर्यंत जायचा प्रयत्न करतो. तर समजा मी तुम्हाला एक कन्सेप्ट शिकवतोय. कन्सेप्ट अशी, जर तुमच्या वाक्याचा कर्ता एक वचनी आहे तर तुम्हाला एक वचनी क्रियापद वापरायचे आहे, आणि जर तुमच्या वाक्याचा कर्ता अनेक वचनी आहे तर तुम्हाला अनेक वचनी क्रियापद वापरायचे. जसं हा एक पेन आहे, एक वचन, हे माझे दोन हात आहेत म्हणजे अनेक वचन. एकापेक्षा जास्त गोष्ट असली त्याला आपण अनेक म्हणतो, अनेक वचन म्हणतो. आता मराठीमध्ये आपल्याला हे माहिती आहे कारण आपली भाषा आहे ती. तसं मी तुम्हाला दोन वाक्य सांगतो. पहिलं वाक्य असं आहे, दीपक क्रिकेट खेळतो. खेळणारा दीपक आहे म्हणजे तो करताय, क्रिया करतोय, तो करता. क्रियापद काय आहे? कोणती क्रिया आहे? खेळण्याची. मग खेळतोय काय झालं? क्रियापद. आता बघा मी करता अनेक वचन करून टाकला. दीपक व सत्यपाल क्रिकेट खेळतात. आता दीपक व सत्यपाल दोन लोक खेळताय, अनेक वचन करता होऊन गेला, एकापेक्षा जास्त आहे का नाही? अनेक वचन करता होऊन गेला, क्रियापद बदलून गेलं. बघा क्रियापद काय होऊन गेलं? खेळतोच्या ऐवजी खेळतात हे होऊन गेलं. मग आपल्याला मराठीमध्ये माहिती आहे की एक वचन कर्त्यासाठी एक वचन क्रियापद, अनेक वचन कर्त्यासाठी अनेक वचन क्रियापद, पण आपण पाठ करत नाही कारण आपण ते डेली यूज करतो. इंग्लिश कसं आपण डेली यूज करत नाही म्हणून आपल्याला पाठ करावं लागतं, कारण आयोग त्याच्यावर प्रश्न म्हणून विचारतं. मग मी तुम्हाला पहिले कन्सेप्ट शिकून दिले आपल्या भाषेमध्ये. मग मी तुम्हाला सांगेल की एक वचन क्रियापद कोणतं आहे, अनेक वचन क्रियापद कोणतं आहे. जसं is, was, has, does. आणि जर समजा आपण हे वाक्य इंग्लिशमध्ये लिहिलं तर असं असतं, Deepak plays cricket, Deepak plays cricket असं ते वाक्य होतं. आणि खालचं वाक्य असं होतं, दीपक अँड सत्यपाल, मी शॉर्टकट लिहितोय, Deepak and Satyapal play cricket असं ते वाक्य होतं इंग्लिशमध्ये. मग बघा एक वचन क्रियापद कोणतं आहे? दीपक एकटा आहे, मग एक वचन क्रियापद आहे प्लेज. आता आपण अनेक वचन क्रियापद बघूया. इज हा जो एक वचन आहे तर आर हा अनेक वचन आहे, वॉज एक वचन आहे तर वेअर हा अनेक वचन आहे, हॅज एक वचन आहे तर हॅव अनेक वचन आहे, डज एक वचन आहे तर डू अनेक वचन आहे, प्लेज हा एक वचन आहे तर अनेक वचन काय मग play, Deepak and Satyapal play, अनेक वचन काय होऊन गेलं? प्ले. मग मी तुम्हाला काय करेल, पहिले मराठीमध्ये समजून देईल कन्सेप्ट, त्यानंतर कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्या शिकवेल. एक वचन क्रियापद बघा, is, was, has, does आणि प्लेज.
अनेक वचन बघा, आर, वेअर, have, do आणि प्ले. याचा अर्थ तुम्ही जर व्यवस्थित नोटीस केलं, एक वचन क्रियापदाच्या शेवटी काय असतो? यस असतो. बघा, is, was, has, does आणि प्लेज, एक्स्ट्राचा यस या. थोडक्यात एक वचन क्रियापदांच्या शेवटी यस येतो, असं तुम्ही सोपं लक्षात ठेवू शकता. आता ही झाली कन्सेप्ट. आता आपण याच्यावर रूल शिकू. मग जो रूल आपल्यासाठी महत्वाचा आहे तो जसा हा एक रूल आहे, एरर ऑफ प्रॉक्झिमिटी. याचा अर्थ असा आहे की जनरली आपण काय करतो, आपल्याला असं वाटतं की क्रियापदाच्या जवळचा शब्द क्रियापद आहे, सॉरी क्रियापदाच्या जवळचा शब्द कर्ता आहे, पण तो एरर राहतो. कदाचित कर्ता हा दूर असेल, क्रियापदाच्या जवळ नसेल. मग अशा वेळेस जो खरा कर्ता आहे वाक्याचा त्याच्यावरून क्रियापद निवडावं लागतं. जसं मी तुम्हाला समजून सांगतो, the keys, दोन वाक्य सांगतो मी. The keys of this lock underline lost. Are किंवा इज हे क्रियापद वापरायचं आपल्याला. The keys of this lock underline lost, याचा अर्थ असा आहे की हे जे कुलूप आहे या कुलुपाच्या चाव्या हरवल्या आहेत, कुलुपाच्या चाव्या हरवल्या आहेत. आता बघा, लॉक हा शब्द एक वचन आहे, एकच कुलूप आहे, एक वचन आहे. मग आपल्याला असं वाटू शकतं की ती एक वचन क्रियापद इज घेतलं पाहिजे, पण ते चुकीचं आहे, कारण कुलूप हरवलं नाहीये, चाव्या हरवल्या आहेत. चाव्या खरं करतायत कारण चाव्या हरवल्या आहेत, चाव्या अनेक आहेत. कीज, कीज म्हणजे अनेक चाव्या. मग क्रियापद काय आलं पाहिजे? आर आलं पाहिजे. आपण चुकी काय करतो, क्रियापदाच्या जवळचा शब्द बघतो आणि तो एक वचन आहे म्हणून एक वचन क्रियापद करतो. तसं राहत नाही, वाक्याचा कर्ता ओळखता येणं फार महत्वाचं आहे. दुसरं वाक्य बघू आपण, the key of these locks underline lost. याचा अर्थ असा आहे, अनेक कुलूप आहेत, कुलुपे, लॉक्स आहे का नाही, अनेक कुलुपे, त्यांची एकच चावी आहे, ती चावी हरवून गेली, जे की मास्टर की आहे अनेक कुलुपांची. अशाच बघा तुम्ही सांगा, कुलुपे हरवले का ती चावी हरवली आहे? चावी हरवली आहे, चावी एकच आहे, मग क्रियापद इथे काय आलं पाहिजे? इज आलं पाहिजे. जरी क्रियापदाच्या जवळ अनेक वचन शब्द आहे तरी कर्ता कोण आहे? दूर, की, मग एक वचन क्रियापद इज आलं पाहिजे. मग आता मी तुम्हाला रूल शिकवला. रूल असा आहे की क्रियापदाच्या जवळचा शब्द कर्ता असेल असं नाहीये, तुम्हाला वाक्याच्या अर्थावरून कर्ता शोधावा लागतो आणि त्याच्यानुसार काय घ्यावं लागतं? क्रियापद घ्यावं लागतं. आता समजा हा नियम मी तुम्हाला शिकवला आणि पेपरमध्ये तुम्हाला ऐन वेळेस आठवण पडून गेली. असं समजा आपण एखादा हार्ड वाक्य आहे आणि तुम्हाला त्या वाक्याचा अर्थ समजत नाही, मग कसं काय तुम्हाला कर्ता ओळखता येईल? मग अशा वेळेस आपण लॉजिक वापरू, क्वेश्चन सॉल्विंग टेक्निक. मग मी तुम्हाला एक टेक्निक सांगेल. टेक्निक अशी आहे की जर समजा वाक्याच्या सुरुवातीमध्ये ऑफ येऊन गेलाय, अशा वेळेस ऑफच्या अगोदर जो शब्द असतो ना तो कर्ता असतो. ऑफच्या अगोदर कीज शब्द आहे म्हणजे अनेक चाव्या, अनेक वचन क्रियापद घ्या. आणि इथे ऑफच्या अगोदर एक वचन शब्द आहे की, एकच चावी, एक वचन क्रियापद घ्या इज. हा मी तुम्हाला काय सांगेल, एक ट्रिक सांगेल किंवा एक क्वेश्चन सॉल्विंग टेक्निक सांगेल. आता याच्यावर आयोगाने प्रश्न विचारलेत, कसे विचारले तुम्हाला ते समजून सांगतो मी.
बघू आपण हा. हा प्रश्न विचारलाय राज्यसेवा 2019ला. प्रश्न असा आहे, आयडेंटिफाय the correct sentence. बरोबर वाक्य ओळखा तो सांगतोय. पहिलं वाक्य बघू आपण. The basket of apples and pears were hanging from a hook. म्हणजे काय, सफरचंद आणि पियर्स या फळांची जी एक टोपली आहे ती त्या हुकवर लटकलेली आहे किंवा लटकलेली होती. तुम्ही सांगा, बास्केट एकच आहे, एकच टोपली आहे. सफरचंद आणि ते पियर्स हे फळं अनेक आहेत, पण टोपली ते एकच आहे का नाही, बास्केट. मग अशा एकच टोपली लटकली आहे, क्रियापद एक वचन यायला पाहिजे. वेअर हे अनेक वचन क्रियापद आहे, एक वचन काय सांगितलं तुम्ही, वॉज, शेवटी यस यायला पाहिजे. पहिले वाक्य चुकीचं आहे. आता समजा तुम्हाला वाक्याचा अर्थच समजला नाही, अशा तुम्ही काय केलं असतं, हा ऑफ बघा वाक्याच्या सुरुवातीमध्ये आलाय, मग ऑफच्या अगोदरचा शब्द बघितला असता तुम्ही, बास्केट एकच आहे, बास्केट्स अनेक राहता, मग एकच क्रियापद एकच करताय, एक वचन क्रियापद तुम्ही एक वचन शोधलं असतं, वाक्य चुकीचं आहे. दुसरं वाक्य बघू आपण. आता बघा ए चुकीचं आहे ना, मग ए ऑप्शन कट करून घ्या, म्हणजे हा ऑप्शन गेला, हा ऑप्शन गेला. आता उरले दोन ऑप्शन, बी अँड सी आणि सी. याचा अर्थ असा आहे की सी हे वाक्य 100% बरोबर आहे, मग आपल्याला फक्त बी शोधायचं आहे की बी बरोबर आहे का चुकीचं आहे. बी वाक्य बघू आपण. This must be one of the best plays that have been staged at Stratford this season. आता तुम्ही बघा ऑफ हा वाक्याच्या पुढे आलेला आहे, तो सुरुवातीच्या वाक्य शब्दांमध्ये नाही, तो पुढे आलाय कुठतरी. मग अशा आपला नियम लागू पडणार नाही, आपली ट्रिक लागू पडणार नाही. आपण वाक्याचा अर्थ बघू. वाक्याचा अर्थ असा आहे की ह्या सीझनमध्ये स्ट्रॅटफोर्ड थिएटरमध्ये जेवढे नाटकं झाले त्या नाटकांपैकी एक चांगलं नाटक होतं. म्हणजे समजा या सीझनमध्ये जवळपास 10 नाटकं झाले असेल, त्यांच्यापैकी 5 चांगले आहेत ना, त्या 5 चांगल्यांपैकी एक चांगलं होतं असं त्याला म्हणायचं आहे. मग अशा क्रियापद काय आलंय बघा, क्रियापद आलंय हॅव. आता हा हॅव क्रियापद कोणासाठी आलाय, त्या अनेक नाटकांसाठी आलाय. त्या अनेक नाटकांपैकी एक चांगलं होतं, म्हणजे प्लेज म्हणजे अनेक नाटकं या कर्त्यासाठी तो शब्द आलेला आहे. प्ले म्हणजे एक नाटक, प्लेज म्हणजे अनेक नाटक. मग अनेक वचन प्लेसाठी अनेक वचन क्रियापद बरोबर आहे, कारण हॅज हा एक वचन असतो, शेवटी यस पाहिजे का नाही एक वचनमध्ये. मग इथे हॅव एकदम बरोबर आहे, कारण अनेक वचन शब्द आहे, म्हणजे बी वाक्य बरोबर आहे. याचा अर्थ हे दुसरं ऑप्शन यायला पाहिजे. मी काय सांगितलं तुम्हाला, मी तुम्हाला ती कन्सेप्ट सांगितली मराठीमध्ये, त्यानंतर मी तुम्हाला नियम शिकवला इंग्लिशमध्ये, नंतर तुम्हाला मी ट्रिक सांगितली उत्तर कसं काढायचं ते. तिसरं ऑप्शन, तिसरं वाक्य मी समजून घेऊ. The success of the new branch is one of the recent developments that justifies our faith in the company. आपण जी नवीन ब्रांच ओपन केली होती या कंपनीची, ती सक्सेसफुल झाली. याच्यावरून आपल्याला काय समजतंय, याच्यावरून आपला जो कंपनीवरचा विश्वास होता तो काय होतोय आता जस्टिफाय होतोय, तो आपण काय करतोय त्याला आपण सार्थक ठरवतोय. आता तुम्ही बघा, आता या वाक्यामध्ये सुरुवातीला पण ऑफ आलाय, या ऑफच्या अगोदर शब्द आलाय सक्सेस, जे की एक वचन शब्द आहे, भाववाचक नाव आहे. सक्सेस एक वचन आहे, यासाठी एक वचन क्रियापद इज बरोबर आहे.
आता नंतरचा ऑफ आलाय, याच्यासाठी आपला नियम लागू पडणार नाही, आपली ट्रिक लागू पडणार नाही. तो सुरुवातीच्या ऑफला बरोबर आहे. नंतरच्या वाक्यामध्ये बघा, डेव्हलपमेंट हा शब्द दॅटच्या अगोदर आलाय. डेव्हलपमेंट्स अनेक वचन आहे, डेव्हलपमेंट एक वचन असतं. डेव्हलपमेंट जर अनेक वचन आहे त्यासाठी अनेक वचन क्रियापद जस्टिफाय एकदम बरोबर आहे. कारण एक वचन काय राहिलं असतं? जस्टिफाईज. एक वचन काय राहिलं असतं? जस्टिफाईज. मी तुम्हाला सांगितलंय एक वचन क्रियापदाच्या शेवटी काय असतो? यस असतो. त्यामुळे तिसरं वाक्य सुद्धा मला बरोबर दिसतंय, बी आणि सी बरोबर. आता तुम्ही म्हणणार एवढं अवघड काय सांगतोय हा, तर तुम्हाला सांगतो मी, हा राज्यसेवेचा मेन्सचा प्रश्न आहे, त्यामुळे हा डिफिकल्टच आहे. त्यामुळे तुम्हाला आजच समजलं पाहिजे असं नाहीये. जेव्हा आपले 70 लेक्चर होतील तेव्हा तुम्हाला हे व्यवस्थित समजलेलं राहील, तेव्हा तुम्हाला एवढं सांगण्याची गरज पण पडणार नाही. तुम्ही बघितल्या बघितल्या ते शोधून घेणार की उत्तर काय. मला तुम्हाला असं सांगायचं आहे की जर तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करण्याची टेक्निक असली तर तुम्हाला तिसरं वाक्य नसतं पण समजलं तरी तुम्ही उत्तर काढून टाकलेलं राहिलं असतं. समजतंय तुम्हाला? त्यामुळे मी शिकवताना कन्सेप्ट शिकवेल, नियम शिकवेल, आणि नंतर उत्तर कसं काढायचं ते पण शिकवेल. आता तुम्हाला मी मजेची गोष्ट सांगतो, हा जो राज्यसेवा मेन्सला 19ला प्रश्न आला आहे, हाच प्रश्न STI 2014ला आला आहे. फक्त तिसरं वाक्य चेंज आहे, फक्त तिसरं वाक्य चेंज आहे. राज्यसेवा 19ला त्यांनी काय केलं होतं? करेक्ट सेंटेन्स विचारलं होतं. STI 2014ला त्यांनी काय विचारलं होतं? इनकरेक्ट विचारलं होतं. याचा अर्थ समजते तुम्हाला, आयोग तेच तेच प्रश्न रिपीट करतं, फक्त करेक्टच्या ऐवजी इनकरेक्ट विचारतं किंवा एखादं वाक्य बदलून टाकतं तीनपैकी. मग जेव्हा मी तुम्हाला तो नियम शिकवला असता, त्या नियमावरचे आलेले आतापर्यंतचे सर्व प्रश्न शिकवले असते. मग जर तुम्हाला सर्व प्रश्न झालेले रिपीट शिकवलेले मी व्हिडिओमध्ये, तर तुम्ही जेव्हा प्रश्न पेपरला सोडवणार तेव्हा तुम्हाला ते सर्व सोपं वाटेल, कारण तुम्ही हे प्रश्न ऑलरेडी सोडवलेले आहेत. मग माझी शिकवण्याची पद्धत कशी राहील? मराठीतनं कन्सेप्ट, इंग्लिशमधनं नियम, त्यानंतर क्वेश्चन सॉल्विंग टेक्निक आणि आतापर्यंत आलेले आयोगाचे प्रश्न त्या टॉपिकवरचे 2011 पासूनचे ते सर्व तिथे सोडून गेल मी. 10 क्वेश्चन एक्स्ट्रा प्रॅक्टिसला देईल, 10 क्वेश्चन कॉमन एररचे घेईल आणि मग आपलं लेक्चर संपेल. आपलं एक लेक्चर हे जवळपास 1.5 तासाचं राहील, 1.5 तासामध्ये शिकवलं जातं व्यवस्थित. 1.5 तासाचं आपलं लेक्चर राहील. असे आपले 70 लेक्चर येतील. आज 1 सप्टेंबर आहे, आज मी बॅच लॉन्च केली, हा इंट्रोडक्टरी व्हिडिओ टाकला. 2 सप्टेंबरपासून रोज सकाळी 10 वाजता लेक्चर येईल आणि 10 नोव्हेंबरला म्हणजे 70व्या दिवशी आपली बॅच संपून गेलेली असेल. तर असं आपलं प्लॅनिंग आहे. तुम्ही ॲपवर येऊन हे व्हिडिओ काय म्हणता, एक व्हिडिओ मी फ्री करेल, पहिलं व्हिडिओ बेसिकचं, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. जर तुम्हाला आवडलं तुम्ही ते घेऊ शकता. आणि ज्या पण मित्रांना तुम्हाला गरज, तुमच्या मित्रांना गरज आहे, जे की सरळ सेवेचा अभ्यास करताय किंवा राज्यसेवेचा अभ्यास करताय, त्या सर्व मित्रांना तुम्ही हा व्हिडिओ दाखवा. जर त्यांना गरज असेल इंग्लिशची तर त्यांना नक्की फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.